नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण बेसन पिठामध्ये फक्त दूध आपण मिक्स करणार आहोत आणि अशी एकदम तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं फुल्ल एक वाटी म्हणजे हा मोठा बाऊल आहे, 2 वाटी इथं बेसन पीठ भरलेलं आहे. एवढ्या प्रमाणात मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. अर्धी वाटी म्हणजे छोटी वाटी आहे. त्यानंतर दूध घेतलेलं आहे आपण, 1.5 वाटी इथं मी दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी फुल्ल इथं तूप घेतलेलं आहे. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि मी इथं अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त इथं साखर घेतलेली आहे. त्यामध्येच मी 1-2 वेलची पण टाकलेली आहेत. चला तर एवढ्या प्रमाणामध्ये आपण इथं साहित्य घेतलेलं आहे. आता आपण पुढच्या प्रोसिजरला तयार करूया. त्यासाठी मी इथं बघू शकता तुम्हाला, त्याकरता मी एक डिश घेतलेली आहे. आता या डिशमध्ये काय करायचं, आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते बेसन पीठ इथं सगळं टाकायचं. म्हणजे हे बेसन पीठ प्रमाण लक्षात घ्या, इथं मी 400 ग्रॅम प्रमाणामध्ये हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या बेसन पीठामध्ये आपण दूध घालणार आहोत. दूध बघा, मी इथं 1.5 वाटी इथं दूध घेतलेलं आहे फुल्ल, तेवढं सगळं दूध आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता मिक्स करताना थोडं थोडं आपण यामध्ये मिक्स करणार आहोत, एकदम वतायचं नाही. दुधाचा अंदाज बघून आपण इथं थोडं थोडं करून दूध वापरणार आहोत आणि छान अशी त्याची एक पेस्ट बनवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, एकदम जास्त पण दूध ह्यामध्ये टाकायचं नाही. बघा मी इथं दाखवते, व्हिडिओमध्ये पाहू शकता, इतपतच आपल्याला या प्रमाणामध्ये दूध हवं आहे. आता दूध पूर्ण या बेसन पिठामध्ये मिक्स व्हावं, अजिबात कुठल्याही गुठळ्या वगैरे करायच्या नाहीत. व्यवस्थित असं एकसारखं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आणि दूध पूर्ण त्यामध्ये मिक्स करायचं. आता तुम्ही पाहू शकता मी अजिबात यामध्ये कुठली गाठी किंवा गुठळ्या तयार केलेल्या नाहीत. अगदी व्यवस्थित असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. या पिठाचं टेक्स्चर मात्र अशा पद्धतीने व्हायला हवं, इतपत आपल्याला हे दूध यामध्ये वापरायचं आहे. चला तर आता हे पीठ आपण पूर्ण एक थोड्या वेळासाठी म्हणजे 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करूया. आता पुढं आपण काय करणार आहोत, इथं मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी साखर घेतली होती, विलायची घेतली होती, ती सगळी यामध्ये टाकायची आणि काय करायचं, मिक्सरला पूर्ण फिरवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण साखर आपल्याला इथं बारीक करून घ्यायची आहे. आता बघू शकता मी पूर्ण इथं साखर बारीक करून घेतलेली आहे. त्यातच विलायची टाकल्यामुळं अतिशय सुंदर असा स्वाद येईल, त्यामुळे विलायची मी त्यातच टाकलेली आहे. चला तर त्यानंतर आपण इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहोत आणि आता त्या कढईमध्ये आपण जे तूप घेतलं होतं ते तूप टाकणार आहोत. आता तूप सगळं टाकायचं नाही, मी निम्मं यातलं तूप टाकलेलं आहे. नंतर आपण जसजसं पीठ भाजत जाऊ तसतसं यामध्ये सगळं हे तूप मिक्स करायचं आहे. आता जे आपण भिजवून ठेवलेलं जे पीठ होतं, बेसन पीठ आणि दुधाचं जे मिश्रण होतं ते सगळं यामध्ये टाकायचं. थोडंसं तूप कढत आलं की नंतर आपण हे मिश्रण टाकायचं आहे. अजिबात कढईला कुठंही हे मिश्रण लागता कामा नये याची मात्र काळजी घ्यायची आणि अगदी गॅस मंद करून हे पीठ त्या तुपामध्ये मिक्स करत राहायचं, एकसारखं हलवत राहायचं आणि पूर्ण आपल्याला हे पीठ काय करायचं आहे आता भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये गाठळी किंवा गुठळ्या होण्याची शक्यता असते, त्यामुळं एकसारखं आपल्याला हे पीठ परतवत राहायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पीठ जे आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. जसजसं लागेल तसतसं त्यामध्ये आपण काय करणार आहोत, तूप मिक्स करत जाणार आहोत आणि त्यानंतर हे पीठ भाजून घेणार आहोत. चला तर आता जसजसं पीठ भाजत येईल तसतसं काय होत आहे, त्याचा एक घट्टसरपणा बनत आहे. आता थोडंसं पीठ भाजलं की नंतर लगेचच काय करायचं, यामध्ये आपण जी अर्धी वाटी आपण इथं रवा घेतला होता तो रवा त्यामध्ये मिक्स करायचा. पुन्हा एकदा थोडं थोडं तूप टाकत राहायचं आणि नंतर आपण पुन्हा एकदा हे पीठ काय करायचं, सगळं व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. एकदम खमंग आणि एकदम दाणेदारपणा येईपर्यंत ह्याला पूर्ण आपण हे पीठ मिक्स करत जायचं आहे. म्हणजे काय, रवा आणि पीठ पूर्ण मिक्स करून आपल्याला हे पीठ सगळं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं जर दूध आपण वापरल्यामुळे थोडंसं हे भाजण्यासाठी वेळ लागू शकतो. पूर्ण हे पीठ सुटसुटीत व्हायला हवं इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे पीठ छान काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याचा खमंग असा वास सुटत नाही आणि पीठ पूर्ण आपल्याला सुटसुटीत दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजतच राहायचं आहे. बघा इथं बघू शकता तुम्ही 5 ते 7 मिनिटं तरी आपल्याला हे पीठ भाजण्यासाठी लागतात आणि जसजसं पीठ भाजत जाईल तसतसं पूर्ण कढई काय करते, तूप सोडत जाते आणि छान आपलं खमंग असं पीठ हे भाजलं जातं. आता पीठ आणि रवा काय झालेलं आहे, पूर्ण मिक्स झालेला आहे, पूर्ण छान खमंग भाजलं गेलेलं आहे. अति सुंदर असा वास आपल्याला आला की छान सुगंध सुटला की त्यानंतरच ओळखून जायचं की आता इथं पीठ भाजलं गेलेलं आहे. आता पीठ भाजल्यानंतर आपण यातच साखर टाकणार आहोत. साखर टाकल्या टाकल्या आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे, अजिबात गॅस चालू ठेवायचा नाही. साखर देखील एकदम टाकायची नाही, थोडी थोडी आपण साखर यामध्ये मिक्स करून हे पीठ मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता यामध्ये थोडंसं मी एक चमचाभर तूप आणखीन थोडंसं वापरलेलं आहे, म्हणजे याला थोडंसं टेक्स्चर वेगळं येईल. आता इथं बघू शकता पूर्ण हे पीठ जे आहे, जे पीठ आणि जे रवा आहे तो छान असा एकदम मऊसूर असा आपला गोळा तयार झालेला आहे. बघू शकता छान असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. चला तर त्यानंतर मी इथं एक कटर घेतलेला आहे. आता या कटरमध्ये अगोदरच आपल्याला ही प्रोसिजर करायची होती, म्हणजे याला तूप थोडंसं लावून घ्यायचं आणि लगेचच हे पीठ जे आहे, हे मिश्रण जे आहे ते लगेचच यामध्ये ट्रान्सफर करायचं आणि एकसारखं पूर्ण काय करायचं, ह्याला पसरून घ्यायचं. म्हणजे आपण याच्या बर्फी बनवणार आहोत, तर बर्फीसाठी आपण हे ट्रे जो आहे तो आपण आता सेट करून घ्यायचा आहे. गरम गरमच मिश्रण आपण यामध्ये ओतायचं आहे. थंड झालं तर अजिबात वडी पडणार नाही, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आणि पूर्ण पीठ भाजल्या भाजल्या लगेचच त्यामध्ये साखर टाकायची आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. म्हणजे आपण जी साखर बारीक करून घेतली होती ती त्या गरम पिठामध्येच टाकून घ्यायची आहे. म्हणजेच त्यावेळेस गॅस पूर्ण आपण काय करायचा, बंद करूनच आपण साखर मिक्स करायची आहे. आता पूर्ण आपण हे पीठ काय केलेलं आहे, या ट्रेमध्ये सेट करून घेतलेलं आहे. हाताने सेट करा किंवा कोणतंही कटर जर घेऊन किंवा उलतन वगैरे घेऊन तुम्ही हे सेट करून घेऊ शकता. आता यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील, बदाम, काजू, पिस्ता काय असेल ते तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही टाकू शकता. नाही टाकलं तरी देखील चालू शकतं, पण थोडंसं टाकलं की त्याला दिसायलाही सुंदर दिसते, खातानाही खूप छान टेस्ट लागते. चला तर आता मी हे ड्रायफ्रूट्स पण थोडेसे काय केलेले आहेत, उलथाण्यानं प्रेस करून घेतलेले आहेत आणि छान त्याला सेट करून घेतलेला आहे. आता काय करूया, थोड्या वेळासाठी आता आपण हे थंड करायला ठेवूया. थंड म्हणजे काय, जास्त वेळ याला थंड व्हायला लागत नाही, अगदी 10 मिनिटातच हे सेट होऊ शकतं. आता 10 मिनिटानंतर बघू शकता पूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याचे काय करणार आहोत, बर्फी पाडून घेणार आहोत. चला तर असाच ट्रे मी उचलून घेतलेला आहे. एक खाली कागद घ्या किंवा असंच जर तुम्ही ज्या ह्याच्यावरती टाकणार आहात तसंच जरी तुम्ही हा ट्रे उचलून टाकलात आणि थोडंसं वरून प्रेस केलं की लगेचच हे जे मिश्रण आहे ते निसटतं. आणि बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे आता मिश्रण आपलं इथं सेट झालेलं आहे, म्हणजे पूर्ण थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण याच्या काय करूया, वड्या पाडून घेऊया, म्हणजे बर्फी काढून घेऊयात. आता बघू शकता चाकूच्या सहाय्याने तुम्ही असा त्याला आकार देऊ शकता. तुम्हाला जो काही आकार आवडेल, चौकोन, त्रिकोण, ज्या आकारामध्ये तुम्हाला ह्या वड्या कट करायच्या आहेत त्या आकारामध्ये तुम्ही ह्या वड्या कट करू शकता. आणि अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या वड्या ह्या कट करून घेणार आहोत आणि मस्त अशी ही बर्फी आपली इथं तयार झालेली आहे. लक्षात ठेवा, जी आपण पीठ आपण घेतलं होतं ते पीठ आणि दूध आणि साखर हे योग्य प्रमाणातच घ्यायचं आहे. मी इथं 400 ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं पीठ वापरलेलं आहे आणि जी साखर आहे ती 150 ग्रॅम प्रमाणामध्ये साखर आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या ह्या काय करणार आहोत, बर्फ्या काढून घेणार आहोत. अगदी सुंदर उठलेल्या आहेत आणि अजिबात कुठं चिकटलेले नाहीत किंवा निसटलेल्या नाहीत, तुटलेल्या नाहीत आणि व्यवस्थित अशा ह्या छान अगदी मस्त अशा आपल्या ह्या काय झालेल्या आहेत, बर्फ्या निघत आहेत. बघू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. अजिबात पाक न बनवता आपण ही वडी बनवलेली आहे. चला तर यातलीच वडी मी म्हणजे बर्फी मी तुम्हाला एक फोडून देखील दाखवते. बघू शकता अतिशय सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे, अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी इथं बनवून तयार झालेली आहे. ही बर्फी बेसन पीठ आणि दुधाची बर्फी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.